जे भारताचे पंतप्रधान आता जे मंदिरांचे पुनर्स्थापन करतायत, मंदिरं सुंदर सुंदर बनवतायत, काशीचं मंदिर असेल वगैरे वगैरे, हे तर आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या, चौंडे गावात जन्माला आलेल्या या माऊलीने, मल्हाररावजी होळकर यांच्या सुनेने हे 250 वर्षापूर्वी केलेले काम आहेत. किती? जी कल्पना तुम्ही मी आज करतोय ती कल्पना राजमातांच्या मनात होती. जे नितीन गडकरी रस्ते बनवतायत, एवढा मोठा लांबचा रस्ता त्या काळात अहिल्यादेवींनी बनवलेला आहे. अशा राजमातांच्या संदर्भात एका वाक्यात सांगायला गेलं, यांचं वर्णन करणं म्हणजे देवाला आवड नाही. जे समाजाच्यासाठी जगतात त्यांचं वर्णन देवाला फार आवडतं केलेलं. मी नाही सांगत, तेही प्राणा परते आवडती मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसती. केवळ देवाचं भजन करणारा मंदिरात जाऊन तोच भक्त असतो असं नाही. समाजातील दीनदुखितांचं दुःख जाणून त्यांचं दुःख दूर करणारा हा सुद्धा एक भक्त असतो. आणि त्या भक्तांपैकी राजमाता अहिल्यादेवी. विठ्ठला विठ्ठला. कपडे घालून जगापुढे आपण खूप चांगलेत हे दाखवणारे भरपूर आहेत. मी बोलतो ते लक्षात येतं? कपडे घालून शब्दपाठ करून समाजापुढे विद्वत्ता दाखवणारे, पवित्रता दाखवणारे भरपूर आहेत. पण आपल्या चरित्राने समाजालाही पवित्र करतात आणि आपणही पवित्र राहतात, असे पवित्र असलेले दुर्मिळ आहेत. मी काय बोलतो, सुवर्णादी परिमळ हिरादी कोमल योगी आणि निर्मळ हे दुर्लभ जे दाता. तू जास्त आवाजाच्या भानगडीत पडू नको, तू अजून सुधारला नाही असं मला वाटतं. देव जरी बोलता, कल्पतरू जरी चालता, गज जरी दुभता, हे दुर्लभ जे दाता. क्षत्रियानी शूरबला स्वरूपी गुणव्यापिला, चंदन फुली फुलला, हे दुर्लभ जी दाता.
धनवंतानी दयाळू, व्याघ्रानी कृपाळू, अज्ञानी शीतळू, हे दुर्लभ जी दातारा. किती गोड भाव. सुंदर आणि पतिव्रता, पुराणिक आणि ज्ञाता, सावधान तरी श्रोता, हे दुर्लभ जी दातारा. म्हणून पांढरे कपडे घालणारे भरपूर, पण मन सोवळं ठेवणारे भरपूर आहेत का, असा जर विचार केला तर बसणारे सुद्धा उत्तर देऊ शकत नाही. विठ्ठला, विठ्ठला. नामदेवरायांच्या भाषेत हा भाव आहे. हे सर्व दुर्लभ आहे बरं का. रवी आप्पांच्या मातोश्री, अशा या वयात रोज ना हरिपाठ करणारी म्हातारी दुर्लभ आहे. हे असं सुंदर गाव, डोंगरात जरी गाव आहे, पण गोड गाव आहे. कवडाणे गावात, त्या गावात भरपूर मोठे मोठे राजवाडे सापडतील, पण या गावामध्ये बंगले जरी नसले पण परमार्थाचा वाडा आहे प्रत्येकाच्या घरात. बघा तुम्ही, इकडे ग, तू कोणत्या गावची? पहा, इकडे ग. पहा. आता हिचा कपडा करीना कैफचा, हिचा कपडा वारकरी संप्रदायाचा. दोन्ही सख्या बहिणी वाटतात की नाही? हा. आई हिवाळ्यामा जन्माला गेलता कसा, ही उन्हाळ्यामा जन्माला गेलता. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. दुर्लभ आहे. विद्वत्ता असून नम्रता असणं दुर्लभ आहे. कुल असून चरित्र असणं दुर्लभ आहे. धर्म उच्च कोटीचा असून त्याच्याविषयीची अनन्यता असणं दुर्लभ आहे. म्हणून पवित्र अंग साबणाने करता येतं, पवित्र कपडा साबणाने करता येतो, पण मन पवित्र करण्यासाठी चरित्र सुंदर लागतं. पण मन पवित्र करण्यासाठी चरित्र जरी सुंदर लागत असेल, पण त्या चरित्राला सुंदर करण्यासाठी विचारांची सुंदरता पाहिजे. आणि विचारांची सुंदरता असण्यासाठी संघ सुंदर असणं फार महत्वाचं आहे. विठ्ठला, विठ्ठला. पवित्र विचार नाहीये, पवित्र आचार नाहीये आणि पवित्र विचार, पवित्र आचारासाठी पवित्र आहाराची गरज. कशाची गरज? राजमाता अहिल्यादेवी यांचे ज्या अर्थी एवढे पवित्र विचार आहे, आज आम्हाला सक्का भावाचा जरी बंगला बांधला जात असेल तरी आमचं पोट दुखतं महाराज. कोणाचा? सख्या भावाचा बंगला बांधला जात असेल तरी आमचं पोट दुखतं. आणि ज्या माऊलीने एक फक्त 29 वर्ष वय असताना ज्यांना वैधव्य प्राप्त झालं असेल, पण ज्या माऊलीच्या सासरेबाबांनी सांगितलं, अहिल्या तुझी या देशाला, या राष्ट्राला गरज आहे, ती माऊली सती न जाता देशातील सती जाणाऱ्या महिला किंवा देशातील ज्या माऊलींना, महिलांना वंचित ठेवलं जात होतं, त्या महिलांना समाजापुढे आणून एक आदरणीय व्यक्तिमत्व बनवण्याचा जर त्यांचा प्रयत्न असेल, तर त्या माऊलींचं जीवन किती पवित्र असेल. आज आम्ही सतीमाता अहिल्यादेवीच्या नावाने कीर्तन करतो, पण अजून सुद्धा आम्ही जातीच्या पलीकडे जायला तयार नाही. आम्ही जातीच्या पलीकडे गेलं पाहिजे. राजमाता अहिल्यादेवी केवळ एक धनगर समाजाचा आदर्श व्यक्तिमत्व होतं असं नाही. राजमाता अहिल्यादेवी पूर्ण हिंदू समाजातील हिंदू लोकांचं आदर्श व्यक्तिमत्व स्वीकारलं पाहिजे, मानलं पाहिजे. हा, त्यांनी काशी विश्वनाथाचं जे मंदिर आहे, तुम्हाला असं वाटतं, आजही जे काशी विश्वनाथाचं मंदिर आहे ते राजमाता अहिल्यादेवींनी बनवलेलं आहे. पण काशी विश्वनाथ जे खरे ते ज्ञानवापी मस्जिदीमध्ये आहेत. कुठे? ज्ञानवापी मस्जिदीमध्ये काशी विश्वनाथ आहे. पण तरी देखील आम्ही हिंदू धर्मात जन्माला येऊन आम्ही इतके विचित्र आहेत, ज्या लोकांनी त्या मस्जिदीला दूर न करता, काशी विश्वनाथांचं पुनर्स्थापन न करता तिथं ती ज्ञानवापी मस्जिद ठेवली, पण आम्ही तरी देखील त्यांचेच गुणानुवाद गातो. असे विचित्र तुम्ही नाही, आम्ही. तुम्हाला बोललो समजलं ना? म्हणून काशीतलं मंदिर सुद्धा राजमातांनी बनवलेलं आहे. म्हणून आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी अयोध्येत अनेक अनेक दिव्य महापुरुषांचे पुतळे उभे केलेत, त्यात राजमाता अहिल्यादेवींचा सुद्धा पुतळा आहे. विठाला विठाला. आमचं चरित्र असं आहे महाराज, आमच्या घरात आम्ही मेल्यानंतर आमच्या घरचे लोक आमचा फोटो लावायला तयार नाहीत. आमच्या घरचे लोक आम्ही मेल्यानंतर, आम्ही गेल्यानंतर आमचा फोटो लावायला तयार नाही. आणि राजमाता अहिल्यादेवी कोणाच्या काही लागत नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मातांचा फोटो माझ्या घरात असावा. हे चरित्र आहे. मी एवढं सांगणार नाही. मल्हारराव होळकर त्यांचे सासरे होते आणि खंडेराव होळकर त्यांचे पती होते आणि मालेराव त्यांचे सुपुत्र होते, मुक्ताई त्यांची कन्या होती, हे सांगण्याची गरज नाहीये. पण हे सांगत असताना जर आपलं ऊर भरून येत असेल, हे सांगत असताना जर मी ज्यांचं चरित्र सांगतोय त्यांचं चरित्र सांगत असताना माझा जगत पित्याला आनंद वाटत असेल, हे जर मला वाटत असेल ना, तर ते चरित्र अत्यंत दिव्य आहे. नुसते इसवी सन सांगून काय फायदा नाही, त्यांचा मृत्यूकाळ सांगून काय फायदा नाही. त्यांनी जीवन जगत असताना कोणासाठी जगले? केवळ धनगर समाजासाठी जगल्यात असं नाही. त्यांनी तर ते विठ्ठल भक्त सुद्धा होते. म्हणून पंढरपूरला होळकर वाडा किती मोठा आहे, ते विठ्ठल भक्त होते हे कशावरून लक्षात येतं? इंदोरला आज सुद्धा तिथं विठ्ठल मंदिर आहे, यावरून लक्षात येतं की ते विठ्ठल भक्त होते.
पण आम्ही काही काही असे, आम्ही जातीच्या नावाने मटण खाणं सोडत नाही. आम्ही क्षत्रिय, काय बोलतो? अरे क्षत्रिय, क्षत्रियांच्याच घरात परमात्म्याचे जास्त अवतार झाले आणि क्षत्रिय मटण खातो. क्षत्रिय त्याला म्हणावं, जो क्षेत्राचं रक्षण करतो त्याचं नाव क्षत्रिय. जो हत्या थांबवतो त्याचं नाव क्षत्रिय. राजमातांनी ते काम केलेलं आहे. समाजातील अज्ञानपणा, समाजातील भ्रम, समाजातील अनपढपणा दूर केलेला आहे. त्या काळात कोण म्हणतं की यांनी सती जाण्याची प्रथा बंद केली. खरी प्रथा सती जाण्याची बंद करणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी यांचे सासरे होते मल्हारराव होळकर. आणि मल्हारराव होळकरांचा असा इतिहास सांगितला जातो, ते नगर होड गावात इकडे तळोद्याकडे आले होते मामाच्या घरी आणि तिथं कदम बांडेंच्याकडे, हे कदम बांडे नाही बरं का, त्यांचे पूर्वज, धुळ्यातले कदम बांडे नाही, त्यांचे पूर्वज, तळोदा ते बऱ्हाणपूर पर्यंत ही कदम बांडेंची राजवट होती बरं का. तळोदा ते बऱ्हाणपूर पर्यंत आणि तिथं मामाच्या घरी आलेले होते आणि तिथं त्यांनी ही विद्या प्राप्त केली होती, तलवारबाजी वगैरे वगैरे सर्व. आणि तिथून त्यांनी हे सर्व राजकीय शिक्षण घेऊन राजमातांना असे सुंदर पाढे दिले. कधी कधी काही काही लोक मुलांच्याच कडून सर्व अपेक्षा करतात, पण मला मल्हारराव होळकर त्या काळातले परिवर्तन पाहणारे आणि परिवर्तन करणारे महापुरुष दिसतात की त्यांनी आपल्या सुनेची दिव्यता पाहून, काय, आपल्या सुनेची दिव्यता पाहून सांगितलं, "बेटी, तू सती जाऊ नको, तुझी देशाला गरज आहे." आज बरेचसे मुलं नालायक आहेत, त्यांच्या बायका चांगल्या आहेत, पण त्यांच्या सासऱ्यांना ती योग्यता समजत. आता याच्यामध्ये किती क्वालिटी राहणार, थोडी रागीट, थोडी खतरनाकच राहील ती, पण माळकरी राहणं कठीण आहे ना. तुम्ही माळकरी आहेत का खरं सांगा? नाही ना? पण माळकरी व्हा, नका होऊ, कारण तुमच्या डोळ्यांमध्ये भीती वाटायला लागली मला. माळकरी जर झाला माणूस तर हळदीच्या रात्री नाचता येत नाही. माळकरी जर झाला माणूस, त्याला बऱ्याचशा चुका करता येत नाही. पण मी सांगू, माळकरी इतका जगात श्रीमंत कोणीच नसतो. इकडे या, असं या. या म्हणे आमना गावमा एकली बी हळद लागली नाही, पण मना पोऱ्याला लागली आहे. कसावर? ते माळकरीमुळे. विठाला, विठाला, विठाला. पवित्र माणसाला मान्यता आहे हो. पैशावाल्याला मान्यता आहे, पण ती 2 दिवसापुरती. विद्वानाला मान्यता आहे, पण ती एका दोन वर्षापुरती बस, मान्यता नाही. पण पवित्र माणसाला कपड्यांनी नाही बरं. हा दत्तात्रय भगवान यांचं श्री शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना जे पहिलं दर्शन झालं ते मलंग रूपात दर्शन झालं. कसं आहे? मलंग. अंगावर फाटके कपडे, नाकातनं शेंबूड येतोय, कुत्रीचं दूध धुतलं आणि मस्त ती मागून आणलेली भिक्षा, त्या भाकरी, त्यांचा असा चुरा केला आणि त्या कुत्रीचं दूध टाकलं आणि असा लाडू बनवून असं तोंडात टाकणार. तेवढ्या जनार्दन स्वामींनी सांगितलं, हे नाथ, तुझ्या दत्तात्रयांच्या दर्शनासाठी उत्सुक आहे ना ते हे. ते म्हणले, हे? अरे त्यांचं बाहेरचं पाहू नको, त्यांना जेव्हा खऱ्या स्वरूपात पाहशील तेव्हा तुला लक्षात येईल की हे ते. आणि जेव्हा साष्टांग प्रणिपात केला, भगवान दत्तात्रयांनी असं सुंदर दर्शन दिलं. आपल्याला असं वाटतं बाहेरची दाढी, बाहेरची जाडी, बाहेरचे कपडे पाहिले की तो मोठा माणूस असेल, नंतर समजता ते डुप्लिकेट होता असावा. म्हणून बाहेरचं नका शोधू, आतलं पहा. आणि असे आतलं जे सुंदर जीवन आहे ना, अशांचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणात करताय.
पवित्र सोहारी हो, हो, पवित्र सोहारी, पवित्र सोहारी हो, हा, पवित्र सोहारी, पवित्र सोहारी हो,
पवित्र सोवडी एक तीच, एक तीच भूमंडळी, एक ती. आता तुम्हाला दिसत नाही म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण तुम्ही असं बोर्ड पाहता, तुमचा आवाज आणि दिशा सारखी वाटते. मी दिसतोय का? मग नाही ना, जाऊ दे मग. ते अर्ध फूट आहे. एक तीच एक तीच, एक तीच चकारे ती कोण? ती पवित्र, ती सोवळी. कोण पवित्र, कोण सोवळी? याचं उत्तर आहे, पण एवढ्या लवकर दिले नाही. झोपले नाही? लंगोटीवर फिरणारे लोक, त्यांचे लाखो लोक दर्शन घेतात. जैन धर्मात तर कपडे सुद्धा घालत नाही, पण कोटी अनुयायी लोक आहेत, कपडे तर नाही आहेत. मग का स्वीकारलं? आतून पवित्र. असे पाच आहेत की ते पवित्र नाहीयेत, पण ते पवित्र आहेत. व्यावहारिक जगतामध्ये उच्छिष्ट पवित्र आहे का? यातयामं गतरसं पूतिपर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. बाबा, उष्ट खाणं पवित्र आहे का? अपवित्र. वा, असं बोलून देतो. वा, वॉमिट पवित्र आहे का अपवित्र आहे? वॉमिट, वकील, मी जे विचारतो ते उत्तर द्या. उच्छिष्ट पवित्र नाही, वॉमिट पवित्र नाही. अजून मेलेल्या व्यक्तीच्या अंगावरचे कपडे पवित्र असतात का? शिवनिर्माल्य म्हणजे कोणाच्या अंगावरून गेलेलं पाणी ते पवित्र असतं का? आणि कावड्याची विष्ठा पवित्र आहे का? पण हे पवित्र आहे. उच्छिष्ट पवित्र नाही, पण गायच्या वासरूचं तोंड गायच्या स्तनाला लागतं आणि तदनंतर ते उच्छिष्ट असलेलं स्तन, त्याच्यातलं निघतं दूध आणि ते आम्ही पवित्र म्हणून देवाला अभिषेक म्हणून वापरतो. गाईच्या वासरूचं तोंड लागल्याशिवाय दूध येतं का? मग ते पवित्र, उच्छिष्ट नाही का? काय वाटतं दादू? आता तुमच्याकडे मेंढ्या आहेत का शेळ्या आहेत? काहीच नाही, मग देखील बी नाही. पण गाईचा वासरू तिच्या स्तनाला दूध तोंड लावल्याशिवाय दूध येतं का त्याला? मग ते एका दृष्टीने जर बघितलं, ते उच्छिष्ट आहे का नाही? उच्छिष्ट, पण पवित्र आहे. दुसरं वॉमिट. तुम्ही म्हणे हा, पण आता ती मधमाशी असते, ती फुलातला मकरंद तोंडात घेते आणि तिने जिथं घर बनवलेलं असतं, आपण तिला काय म्हणतो? भाकर. त्याच्यात ती ती वॉमिट करते आणि तेच मध आम्ही देवाच्या अभिषेकासाठी वापरतो. वापरतो की नाही? वास्तविक पाहिलं तर ते अपवित्र आहे, पण मग काय ते आता पवित्र. एक तिसरं, मी काय बोललो? शिवनिर्माल्य, भगवान शंकरांच्या पिंडेवरून गेलेलं पाणी ते आम्ही आमच्या अंगावर टाकतो का? नाही. पण गोदावरी माता असो अथवा गंगोत्रीत गंगा माता प्रगट झालेली असो, ती भगवान शंकरांच्या पायाकडून जाते का डोक्यावरून येते? जिन चरण नसे निकसी सुरी सारी, शंकरी जटा समाई, सोई चरण भरत धोई दीनो, सोई चरण भरत धोई दीनो, त्रिभुवन तारण आई, भज मन राम चरण सुख. म्हणून ते शिवनिर्माल्य जरी अपवित्र असलं पण ते पवित्र मानलं जातं. तीच गंगा साऱ्या जगाला पवित्र करते. अजून एक चौथं, मेलेल्या माणसाच्या अंगावरचा कपडा पवित्र असतो का? तुम्ही 5000ची जरी शाल असेल त्याच्या अंगावर तरी देखील बाप का असेल ना, ती शाल घरी घेऊन येत नाही. पण तो रेशम किडा आहे, तुम्ही रेशमची शेती करता की नाही? तो रेशम किडा सुंदर घर बनवतो, त्या घराला दरवाजा बनवत नाही, तो तिथंच ते घर बनवत असताना मृत्यूला प्राप्त होतो आणि त्याच्याच अंगावरचा तो सर्व मळ असतो, त्याचंच ते शरीर असतं आणि त्याचा कपडा आम्ही बनवतो आणि तो कपडा जगत पिताला जेव्हा मूर्ती रूपात असतो त्या रेशमचा कपडा त्याला परिधान करवतो. वास्तविक शवकर्पट हे अपवित्र जरी असलं तरी देखील ते रेशमच्या किड्याचं शवकर्पट अपवित्र नाही. आणि एक कावड्याची विष्ठा, कावड्याची विष्ठा अशी असते महाराज, जर तुमचं पंचपक्वान्नाचं जेवण असेल आणि नुसत्या त्या ताटासमोर जरी ती कावड्याची विष्ठा पडली तरी ते संपूर्ण जेवण अपवित्र होतं, पण त्याच कावड्याच्या विष्ठेपासून पिंपळाचा जन्म होतो. कशाचा? हा, पिंपळाचा जन्म होतो. एवढी त्याची ताकद आहे. तो पिंपळ आमच्या श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात ती माझी विभूती आहे. विठाला विठाला विठाला.
उच्छिष्टम शिव निर्माल्यम वमनम शवकरपटम काकविष्टा किती समुत्पन्नम पंचैते अतिपवित्रता. हे अति पवित्र मानलेले आहेत. तसं हे जे आहे हे बाहेरचे म्हणजे पदार्थ आहेत, पण संत महापुरुष असे हे जे आहे ते इतरांच्या द्वारा पवित्र आहेत, पण संतांची पवित्रता अशी की त्यांच्या पवित्रतेमुळे जगत पित्याला पावित्र्य. विठाला विठाला. असा जगत पिता परमात्मा सुद्धा त्यांच्या दर्शनाने पवित्र होतो. राजमातांचं चरित्र सुद्धा असं ते. राजमातांच्या चरित्रामध्ये असं येतं, काही लोक स्वतःला फार मोठे साधू समजायचे. राजमातांनी विचार केला, यांच्याकडे नुसता दंभ दिसतो, यांच्याकडे ज्ञान नाही. म्हणून राजमाता किती दिव्य होत्या आणि राजमातांचं चरित्र किती सुंदर आहे हे त्यांच्या एका प्रसंगावरून दिसतं. सर्व नागडे साधू आले होते आणि ते आम्ही घरदार सोडलेलं आहे, आम्ही असे त्याग आहेत, आम्ही असे आहेत असं दाखवायचे. म्हणून राजमातांनी काय केलं, पंगत बसवली. एरवी कोणाच्याही घरी जेवायला गेलो आपण तर माणसं वाढतात, पण राजमातांनी त्या साधूंची परीक्षा घेण्यासाठी राजमातांनी केळीच्या पानावर त्यांना बसवलं. लोक केळीच्या पानावर काय वाढतात, पण मावतांनी केळीच्या पानावर बसवलं आणि केळीच्याच पानावर वाढलं. पण सुंदर मुलींना ते वाढायला सांगितलं आणि तेव्हा त्या साधूंची परीक्षा घेतली. त्यापैकी एकच असा निरपेक्ष विमलात्मा त्यांना साधू दिसला आणि त्याच्या चरणी साष्टांग प्रणिपात केला. ही राजमातांची दृष्टी होती. आज आम्हाला असं आहे, आम्ही फक्त बाहेरच्या सोंगाला भुलतो आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये फार फजिती करून घेतो. जाऊ दे तो विषय. राजमाता किती न्यायप्रिय होत्या. जरी तुम्हाला वाटत असेल की ह्या ते चरित्रामध्ये नाहीये, पण ते चरित्रातला विषय आहे आहे आहे. त्यांनी त्यांच्या मुलाला शिक्षा दिली, दिली, दिली. मालेरावांच्याकडून चूक होत होत्या म्हणून मालेरावांना मातेने शिक्षा दिली. जर वर्तमान मातांना आपले मुलं सुंदर असावे असं वाटत असेल तर राजमातांचा हा आदर्श तुम्हाला घ्यावाच लागेल. नुसते हॉस्टेलमध्ये 4 लाख रुपये भरले म्हणजे तुमचा मुलगा फार मोठा झाला, हा तुमचा भ्रम आहे. त्याच्याकडे लक्ष तुम्ही दिलंच पाहिजे. जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर राजमातांनी विचार केला, हा पुत्र माझा आहे केवळ, पण हा पुत्र नुसता माझा नाही, राष्ट्राचा जर वारीस असेल तर याचं चरित्र सुंदर पाहिजे. आणि ते चरित्र जर याचं सुंदर दिसत नसेल तर याला आपण याच्यापासून दूर केलं.
आधी यावं नाही, आधी जर उना तू तो कितला मस्त चालना तो आहे ना, भेबी राहिना आणि जायबी राहिना. याला कवडाला म्हणतास काय? तू पण जाते का? नाही, तू नाही येणार का आता परत? हा, जो जातो ना तो परत येत नाही लवकर, लक्षात ठेवा. विठाला विठाला. महाराज, राजमातांच्या काळामध्ये त्यांची कन्या मुक्ताई यशवंत फणसेंना दिल्या होत्या. त्यांचे पती वारलेत. त्या काळात राजमाता समोर जर राहिल्या असत्या, राजमातांच्या हातात राहिलं असतं, तर त्या काळात सती जाऊ दिलं नसतं. राजमातांना खूप दुःख झालंय त्यावर. मला हे चरित्र का माहिती, त्याचं कारण आहे, आमच्या गावात 300, म्हणजे 300च्या जवळपास घर आहेत धनगर समाजाचे. किती? आमच्या गावात सरनेम कंखर आहे. काय नाव आहे? कंखर, रत्न पारखे, पाखडे असे नाव आहे. मी तुमच्या गावातील हा वाद विवाद सांगत नाही, पण मला हे गाव जास्त का आवडतं? मला ह्या मुलांनी सांगितलं, महाराज आमचं नाव नका घेऊ, आमच्या अख्ख्या गावाने राजमातांची जयंती साजरा केली असं सांगा. हे या मुलांचं एक विशेष. नाही तर काही काही मुलं माया गया माने बरं, आता आपले नाही हा, माया गया माने, पण तिरोजना दिन संध्याकाळी पीसनी चरित्र सांगायला लावते. हे असे गाव, म्हणून या गावामध्ये उत्पन्न कमी नाही असं नाही. मी कोणालाही जर विचारणा केली तर भरपूर लोक आहेत. आणि एक बाबा मला दिसले समोर, ते पेन खिशाला लावले ना, हा, त्यांचं नाव मला माहिती नाही. काय नाव तुमचं?
पाटील सर.
पाटील सर, इतके गोड. महाराज, श्रोता कसा पाहिजे? बोल ना, अजून बी कीर्तन चालू होई नाही राहिलं, कथा घ्यात रे म्हणे. आणि मी मजार माही लागू, मी असा मजार माही लागू, चाव्या इथे राहिलं पण वय काय ना बी नाही म्हणे महाराज. ते मजार मा त्याचा हा हा, मग नंतर स्वर बदलला नाही रे त्याजून. विठाला विठाला.